सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. खरं तर जयंतीनिमित्त चोहीकडे वेगवेगळ्या पद्धतीने जयंतीचा उत्साह साजरा केला जातो, मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. प्रत्येक जयंती प्रत्येक महात्म्याची, आपल्याला प्रत्येक महात्मा माहिती आहे कोण? शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, प्रत्येक प्रत्येक महात्मा आपल्याला माहिती आहे. आणि त्या महात्म्यासमोर आपलं मस्तक हे नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यांच्या जयंतीनिमित्त या या समाजामध्ये चोहीकडे वादळ निर्माण होतात. भगवा, निळं, पिवळं, प्रत्येक प्रत्येक वादळ निर्माण होतं. निळं वादळ निर्माण होतं, भगवं वादळ निर्माण होतं. मला प्रश्न पडतो, प्रत्येक जण बोलतो आलं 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 वादळ आलं. अरे ते वादळ यायला ते गेलं होतं कुठं? ते वादळ पहिलंही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ते वादळ नेहमी राहणारच आहे. आपण वादळ निर्माण करतो, त्या दिवशी आपण करतो काय? आपण नाचतो, आपण जेवण करतो, आपण पितो, डीजे बोलवतो, त्याच्यासमोर नसल्या नाही तसल्या प्रकारे नाचतो, आपण नाचगाणी करतो आणि आपण बोलतो वादळ आलं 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 आलं, निळं निळं भगवं वादळ आलं. काय केलं होतं बाबासाहेब आंबेडकरांनी? काय केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी? काय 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 केलं होतं संभाजी महाराजांनी? आपण त्यांच्या जयंत्या साजरा करतो, आपण वादळ निर्माण करतो. आपण त्याच डीजे समोर, त्या डीजे समोर नाचण्याऐवजी त्या डीजे वरती आपण जर इतिहास प्रदर्शित केला तर पुढे नाचणाऱ्यांच्या मनामध्ये भगवं वादळ निर्माण होईल, त्यांच्या मनामध्ये ते वादळ जिवंत राहील, प्रत्येकाच्या घराघरामध्ये इतिहास पोहोचला जाईल. त्यावेळी सार्थक झालं आपलं वादळ, त्यावेळी सार्थक झाली आपली जयंती. पण आपण त्या जयंतीला काय करतो? त्या डीजे समोर नाचतो, त्याच डीजे समोर आपण पिऊन नाचतो, नाही तसले आपण प्रकार दाखवतो. आपल्याच डोळ्यासमोर आपलाच महात्मा आपण एक प्रकारे बदनाम करतो. त्या तेच व्यक्तिमत्व, तेच व्यक्तिमत्व आपण जर पाहायला गेलं तर त्याच व्यक्तिमत्वानं, त्याच आपल्या बाबासाहेब आंबेडकरांना, त्याच आपल्या शिवाजी महाराजांनी, त्याच आपल्या अहिल्यादेवी होळकरांनी दारू पिऊन इतिहास घडवला, व्यसन करून इतिहास घडवला, एखाद्या समोर नाचून इतिहास घडवला नाही, इतिहास घडवला. याच्या व्यतिरिक्त समाज जागृत केला, त्यावेळी इतिहास घडला, सगळ्यांना एकत्र घेऊन इतिहास घडवला. हा आपण जर आज जयंती साजरा करत असेल तर तिथंही आपल्या जाती आडव्या येतात का? जर शिवाजी महाराजांची जयंती साजरा करायची असेल तर फक्त मराठेच का?
दलित येऊ शकत नाहीत. जर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची असतील तर ते सगळे निळं वादळ भगवत्यात येऊ शकत नाही का? फक्त आणि फक्त जाती, धर्म. पण या महात्म्यांनी बघितले नाहीत. बरं, हे सगळं साईडला राहिलं. आपण जर एखादा छोटासा प्रश्न आपण आपण व्यक्त केला, आपण विचारलं बाबासाहेब आंबेडकर कोण, तर अनपेक्षित आपल्याला उत्तर मिळतं, बाबासाहेब आंबेडकर हे थोर महात्मे आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. दोन शब्दात उत्तर संपतं. एवढं मोठं आयुष्य झटवलं दोन शब्दांसाठी, दोन शब्दात उत्तर संपतं. काय घडवलं बाबासाहेब आंबेडकरांनी? काय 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 बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व काय? एवढूस व्यक्तिमत्व नाही हो, ते व्यक्तिमत्व म्हणजे काय छोटं नाही. बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम लेखक होते, बाबासाहेब आंबेडकर हे पर्यट पर्यटककार होते, बाबासाहेब आंबेडकर महिलांचे नेते होते, शेतकऱ्यांचे नेते होते, गरिबांचे नेते होते. कोणत्याही कोणत्याही ह्याच्यामध्ये बसवावं आणि बाबासाहेब आंबेडकर आपल्याला दिसावेत असं व्यक्तिमत्व होते. बाबासाहेब आंबेडकर हे फक्त छोटं व्यक्तिमत्व नाही की ते दोन मिनिटांमध्ये संपावं. बाबासाहेब आंबेडकर हे भलं मोठं व्यक्तिमत्व आणि ते आपण आज फक्त दोन शब्दामध्ये संपवतो आणि म्हणतो आपण आलं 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 वादळ आलं. अरे ते वादळ आलं नाही, ते वादळ फक्त आपण डोक्यावरती घेऊन मिरवतोय. ते वादळ आपण कधी डोक्यात घेतलंच नाही. त्याच डीजे समोर जर आपण ते व्यक्तिमत्व प्रकट केलं तर ते वादळ आजही आपल्या उरामध्ये पेरलं जाईल. हे कधी कळणार आपल्याला? कधी? बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ज्या दिवशी ज्या दिवशी या समाजातील रांगा मंदिराच्या दिशेने जाण्याऐवजी वाचनालयाच्या दिशेने जातील त्यावेळी हा माझा देश महाक्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जाता जाता मी फक्त एवढंच सांगून जाऊ इच्छितो, वादळ आलं पाहिजे, वादळ आलं पाहिजे, पण डोक्यावरती नाही, डोक्याच्या आत वादळ निर्माण झालं पाहिजे. त्यावेळी हा माझा भारत देश महाक्रांती होईल.